विद्यार्थ्याला शिक्षण प्राप्त व्हावं आणि तो शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येऊन राजर्षी शाहू महाराज, महर्षी शिंदे, महाराज सयाजीराव गायकवाड या सर्व महान विचारांना विचारांची प्रेरणा घेऊन तळागाळापर्यंत ह्या कर्मवीरांनी जाऊन आणि प्रदान करण्यासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक इथं प्रज्वलित केलं जात आहे. जाधवजी गुरु जाधव गुरुजी यांच्याही हस्ते या ठिकाणी दीप पुष्प अर्पण करून त्यांचे विचार आत्मसात व्हावेत प्रत्येकाच्या हृदयामध्ये आणि त्यांचे विचार घेऊन आपण देखील आपल्याकडनं हे कार्य थोडं का होईना समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करता येईल का, हाच उद्देश आणि हेच बीज घेऊन सन्माननीय पाहुण्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पुष्प अर्पण केले जात आहे.
ऋषिराजाने राजर्षीने लावियली ज्योत, वसा ज्योतीचा घेऊन साचा
समाजाची सेवा करत आहेत. खरोखर या कर्मवीरांना आपण अभिवादन करणारा केलेला आहे आणि आज संस्थेच्या या प्रत्येक दालनामध्ये, प्रत्येक कॅम्पसमध्ये
अंतरातले स्फुल्लिंग ते उठले उधळीत रंग, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना,
ज्या विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये सहभाग नोंदवला, शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाहून भारत माता की, भारत माता की
पाहिजे, सर्वांना सुखी जीवन जगण्यासाठी वातावरण निर्माण झालं पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आणि हे ब्रीद वाक्य कायम लक्षात ठेवायचे आपण. राहील का लक्षात? म्हणून शिवाजी महाराजांचा फोटो सुद्धा त्यांच्या त्या लोगोवर आपल्याला दिसतो. तर बाळांनो, या.
दिला ते पुस्तक आज या ठिकाणी विद्यार्थिनी श्रावणी शिरसाट आणि तिच्या पालकांच्या कडून आज शाळेचे सन्माननीय प्राचार्य कंसे पाटील सर आणि सन्माननीय मुख्याध्यापक श्री गवळी सर यांनी ते स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. प्राचार्यांकडे आणि मुख्याध्यापकांकडे ते पुस्तक या ठिकाणी सुपूर्द करीत आहे. धन्यवाद.
मुकडानी फुलवू अग्रणी त्यातूनही जिद्द, मुळात बला करूया सबला धन्य धन्य ब्रीद. दिव्य थोरवी कुठली ओवी गुंफावी गौरवा, नम्रपणाने एक मागणे घट्ट हाच पुरवा. निरपेक्ष आपुली कृती ती सेवा भावी मती, ती निष्ठा तसली धृती. समाज दिन हा प्रेरणा, ज्ञान प्रशाला उभारण्याला दिली हो प्रेरणा. कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना, लाख लाख वंदना. मुकडानी फुलवू अग्रणी त्यातूनही जिद्द, मुळात बला करूया सबला धन्य धन्य ब्रीद. दिव्य थोरवी कुठली ओवी गुंफावी गौरवा, नम्रपणाने एक मागणे घट्ट हाच पुरवा. निरपेक्ष आपुली कृती ती सेवा भावी मती, ती निष्ठा तसली धृती.